मराठवाड्याच्या बीड जिल्ह्यातील शेतकरी आधुनिकतेची कास धरत शेतात नवनवीन प्रयोग करताना दिसत आहे. वडवणी तालुक्यातील एका शेतकऱ्याने 1.5 एकरातील पॉलीहाऊसमध्ये विविध पीक घेऊन लाखोंची कमाई केली आहे. पाहुयात दुष्काळी भागातील या प्रयोगशील शेतकऱ्याची ही प्रेरणादायी यशोगाथा.
सध्या आपल्या शेतावर जवळपास 27 प्रकारची पिकं आपण नेहमीच घेतो. त्यापैकी व्हेजिटेबलमध्ये हिरवी मिरची, शिमला मिरची, फ्लावर आणि टरबूज आणि खरबूज हे पिकं सध्या शेतावर आहेत. हिरव्या मिरचीची लागवड ही टरबूज पिकामध्ये आंतरपीक पीक करून हा नवीन प्रयोग यशस्वीरित्या करण्यात आलेला आहे. आणि टरबूज 1 एकरमध्ये साधारण 25 टन टरबूज निघून साधारण आत्तापर्यंत हिरव्या मिरचीची 8 टन उत्पादन आलेलं आहे. तर हे उत्पादन अतिशय चांगलं आहे. ह्याची लागवड आपण 3 महिन्यापूर्वी केलेली आहे टरबुजाची आणि त्याच पिकामध्ये 3 महिन्यापूर्वी मिरची पिकाची एक आंतरपीक म्हणून लागवड केलेली. आणि हा जो प्लॉट आहे शिमला मिरचीचा, तर ह्यामधून आत्तापर्यंत हा शेडनेट हाऊसमध्ये संरक्षित शेतीचा भाग आहे. तर हा प्लॉट साधारण 8 ते 10 फूट उंच वाढलेला आहे आणि याच्यापासून आपल्याला आत्तापर्यंत 18 टन उत्पादन आलेलं आहे आणि साधारण आणखी 4 टन उत्पादन येईल. साधारण या प्लॉटमधून आत्तापर्यंत आपल्याला 9,50,000 रुपये ही एवढी रक्कम मिळालेली आहे. यावर्षी दर हे भाजीपाल्यामध्ये सातत्याने सारखे टिकून राहिल्यामुळं भाजीपाला आणि इतर शेतीमधून बऱ्यापैकी नफा हा शेतकऱ्यांना मिळालेला आहे. खत आणि पाण्याचं व्यवस्थापन आपण साधारण जमिनीमध्ये 80% सेंद्रिय बेस वापरतो आणि 20% हा रासायनिक आणि वॉटर सोल्युबल बेस वापरतो त्यामध्ये.
प्रल्हाद गवारे यांची आधुनिक शेती पाहण्यासाठी या परिसरातील शेतकरी देखील या ठिकाणी आवर्जून येऊ लागले आहेत.
आम्ही वडवणी तालुक्यातून इथं प्रल्हाद गवारे यांच्याकडं शेतीला भेट द्यायला आलेलो. प्रल्हाद गवारे हे असं नाव आहे की वडवणी तालुक्यामधील शेतकऱ्यांना एक प्रेरणादायी शेतकरी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मागील अनेक वर्षापासून शेतीमध्ये विविध प्रयोग ते करतात, विविध पिकं ते वेगळ्या वेगळ्या माध्यमातून काढतात.